नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. अखेर 4 दिवसांनंतर नगरपालिका निवडणुकीचा पहिला अर्ज दाखल. आता केवळ 3 दिवसाची राहिली वेळ आणि पत्रकार अशरफ पटेल यांनी केला अर्ज सादर. जिल्ह्यातील 11 नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सोमवारपासून 10 नोव्हेंबर रोजी सुरू झाली आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणूक कार्यालयात निवडणूक विभागाकडून विविध कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. जिल्ह्यातील देऊळगाव राजा नगरपालिकेच्या निवडणुकीचा नामनिर्देशाचा पाचव्या दिवशी नगरपालिकेत पत्रकार अशरफ पटेल यांनी नगरपालिका निवडणुकीचा पहिला अर्ज सादर केला. गेल्या 4 दिवसात निवडणुकीचे अर्ज दाखल झाले नव्हते. तसेच अर्ज दाखल करण्यासाठी 17 नोव्हेंबरची अंतिम मुदत आहे. रविवारी सुट्टी वगळता अर्ज दाखल करण्यासाठी आता केवळ 3 दिवसाचा अवधी शिल्लक आहे. येणाऱ्या 3 दिवसात अर्ज दाखल करण्याची गर्दी होण्याची शक्यता आहे. तर ऐन वेळेवर नगरपालिकेच्या वतीने सूचक यांनाही उमेदवारीसोबत घर टॅक्स करण्याचे नवीन आदेश वेळेवर काढल्याने उमेदवारासमोर नवीन समस्या असल्याने उमेदवाराची धावपळ ऐन वेळेवर सुरू झाली. या सर्व कागदपत्राची वेळेवर पूर्ण करून पत्रकार अशरफ पटेल यांनी अर्ज सादर केला आहे. AP news महाराष्ट्रासाठी आमचे प्रतिनिधी प्रशांत पंडित.